राजुरी गावातील गणेश सहकारी दूध व्यावसायिक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली असून या निवडणुकीच्या संदर्भात आज आपण आलो आहोत राजुरी या गावामध्ये. या गावातील काही गवळ्यांच्या मुलाखती घेऊन आपण त्यातून जाणून घेणार आहोत राजुरी गावातील ही डेअरी नक्की किती प्रगतीपथावर आहे. आपल्यासोबत आहेत राजुरी गावचे तंटामुक्तीचे विद्यमान अध्यक्ष मंगेश भाऊ औटी. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की गावामध्ये सध्या चर्चा अशी चालू आहे की पुढारी पॅनल आणि एक सर्वसामान्य गवळी पॅनल असं आहे, मग तुमचा सपोर्ट कोणाला आहे?
विषय असा आहे, पुढारी म्हणजे विषय असा पुढाऱ्यांचा विषय वेगळा आहे. मी सर्वसामान्य शेतकऱ्यांबरोबरच राहणार माणूस आहे. विषय असा झालेला आहे की पुढारी एकत्र, पुढारी म्हणजे आमच्या गावात आता एक ट्रिक तयार झालेली की बाबा कुठल्याही संस्था असू द्या, डेअरी असू द्या, पतसंस्था असू द्या, बिनविरोध करायचे म्हटलं का संपूर्ण पुढारी एकत्र येणार. त्या संस्थेला त्या त्या जी ती जी संस्था आहे, म्हणजे समजा शरदचंद्र असले तर विशिष्ट लोकांना सपोर्ट करायचा, डेअरी असले त्या विशिष्ट लोकांना सपोर्ट करायचा, सोसायटीला विशिष्ट लोकांना सपोर्ट करायचा आणि ती संस्था बिनविरोध करायची. माझं हे म्हणणं आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना कधी तुम्ही वाव देणार आहे? आता ज्या संस्थेची समजा ठीक आहे, तुम्हाला वाटतंय की बाबा या संस्थेचं म्हणजे सुरळीत चाललेला कारभार, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पण तुम्ही विचार केला पाहिजे ना. सगळे आता पुढारी, आता विषय असा आहे का बाबा आम्ही करतोय ते योग्य नाही का? बरं, पुढाऱ्यांचा विषय असा झालेला आहे की बाबा आम्ही करतोय ते योग्य आहे, पण सर्वसामान्यांना पटलं पाहिजे तुमचं. तुमची संस्था कितपत नफ्यात आहे, कितपत तोट्यात आहे, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना विचारा. आज दूध तुमचं बाहेर चाललंय, का चाललंय? तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत गेलात का? त्यांना विचारलंय का बाबा, का बाबा तू बाहेर चाललाय, काय तुझा प्रॉब्लेम आहे? असा आजपर्यंत एक तरी डायरेक्टर सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत गेलाय का? तुम्ही हे पण विचारलं पाहिजे ना. पुढाऱ्यांचं म्हणजे कसं झालेलं आहे, आता आम्ही करीन तेच पूर्व दिशा. राजुरीचं तर फॅक्टच ती झालेली आहे का बाबा डेअरी झालं, पतसंस्थान झालं, असे हे फॅक्ट म्हणजे हे बदली केलं पाहिजे कुठंतरी, माझं हे म्हणणं आहे. तर पुढाऱ्यांचा विषय आता मी पुढारी म्हणजे मी ग्रामसभेतून निवडून गेलेलो आहे. पुढारी मी पुढारी कधी आजपर्यंत मानले नाही. मी आजही ज्या मित्रांमध्ये राहत होतो, जसं राहत होतो तसंच आजही पण राहतोय. बाबा मी पुढारी आहे मग पुढाऱ्यांमध्येच राहील. मी आजही कुठे कार्यक्रमाला गेलो तो सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्येच बसतो. मी काय असा पुढारी म्हणून पुढे बसत नाही. मला शेतकऱ्यांचा जास्त कळवळ आहे. मी शेतकऱ्यांसाठीच कार्य करतोय आणि इथून पुढे पण करत राहणार आहे. हा विषय.
म्हणजे पुढाऱ्यांचं जे आता जे विद्यमान संचालक बॉडी जी आहे त्यांनी जर तुमच्यासारखा सर्वसामान्य गवळ्यांचा विचार केला असता तर आज ही निवडणूक ही बिनविरोध झाली असती.
विषय असा आहे का आत्ता जे डायरेक्टर बॉडी समजा समोरचं जे पॅनल तयार झालेलं आहे आमच्या, तर ते पॅनलमध्ये जी लोकं आता नवीन घेतलेली आहेत तीच लोकं त्यांच्या विरोधात होती 8 वर्ष. मग असं काय चार दिवसात घडलं की बाबा या दोघांमध्ये समेट घडलाय का? त्यांना काय त्यांचे विषय पटले की बाबा हे आम्हाला योग्य वाटते म्हणून आम्ही त्यांच्यात चाललोय. मग तुम्ही 8 वर्ष का विरोध केला त्यांना? हा विषय आहेच की तुम्ही 8 वर्ष प्रत्येक जी सभा याची जी GM असतो त्या त्या सभेला तुम्ही त्या लोकांना विरोध करत होतात का तुम्ही मसाल्यामध्ये पैसे खाल्ले, तुम्ही दूध पॅकिंगमध्ये पैसे खाल्ले, तुमचे अजून काय त्या मशिनरीमध्ये फ्रॉड केलाय. मग तुम्ही आता ह्या 4 दिवसामध्ये निवडणूक लागल्यापासून तुमचा असं काय बदल झाला की बाबा त्यांच्यात जाणं योग्य आहे?
म्हणजे त्यांना पण लालच सुटली.
हो, हेच म्हणायचं ना मग मला. पुढारी म्हणजे आता जे लोक तिथे गेलेले त्या लोकांनी त्या विषयात काय गांभीर्य घेतले की बाबा सर्वसामान्य शेतकरी सोडून तुम्ही डायरेक्टरांकडे गेली, त्या म्हणजे जे आता इथून मागचे डायरेक्टर होते 8 वर्ष त्यांच्याकडे गेले, असं काय कुठलं कारण घडलं त्यांनी सांगितलं पाहिजे ना आम्हाला. त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे गवळ्यांना. आजही गवळ्यांचं तेच म्हणणं आहे. मी आता गवळ्यांबरोबर बघतोय, गवळ्यांचे विचार घेतोय ना, असं काय घडलं 4 दिवसात की बाबा ह्या लोक आतापर्यंत त्यांना विरोध करत होते आणि आता आम्हाला त्यांच्याबरोबर जाणं भाग पडलंय.
डेअरीचं उत्पन्न किती आणि त्यातून डेअरीला नफा किती होतो?
आता सर्वसाधारण बघितलं गेलं तर आमच्या डेअरीमध्ये मेडिकल आहे, किराणा माल आहे, सुग्रास विक्री चालू आहे आणि आता बाय प्रोडक्टसुद्धा चालू केलेलं आहे. बाय प्रोडक्ट चालू केलेलं आहे, ठीक आहे. बाय प्रोडक्टमध्ये तुम्हाला नफा भेटतोय, किराणा मालामध्ये नफा भेटतोय, तुम्ही वेळच्या वेळी गवळ्यांचं कटिंग पण करताय, तरी तुम्ही लॉसमध्ये दाखवताय. आता सध्या स्थितीत राजुरीचं बघितलं ना, सर्वसाधारण एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जरी एखाद्या किराणा माला दुकान टाकलं तरी तो त्याचं कर्ज फेडून आपलं म्हणजे जे कुटुंब आहे स्वतःचं तो व्यवस्थित चालू शकतो. आता सध्या परिस्थिती अशी आहे आणि एवढा मोठा डेअरीचा आपल्या सेल होऊन सुद्धा आपली डेअरी जर व्यापारी थकीतच दाखवते तर हे कुठपर्यंत योग्य आहे? त्यांना कितपत योग्य वाटते? तरी त्यांना अजून वाटतं आम्ही डेअरी नफ्यातच घालवतोय, म्हणजे हे योग्य नाही ना. सर्वसामान्य शेतकऱ्यांना थोडंफार नॉलेज आहे की त्याच्यात काय चाललंय काय नाही.
एवढं सर्व डेअरीकडे सोर्स असून सुद्धा इन्कमचे, तरी देखील सर्वसामान्यांमध्ये अशी आता चर्चा आहे की बोनस जो दिला जातोय सर्वसामान्य गवळ्यांना तो कर्ज काढून दिला जातो, यावर काय मत आहे तुमचं?
नाही, नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा तोच विषय आहे की तुम्ही जर एवढा नफा कमवताय आणि कर्ज समजा बोनस वाटायला सुद्धा कर्जच काढताय तर तुमचा पैसा गेला कुठे? तुम्ही आता इथून मागं जे काय केलंय, समजा एवढा मोठं प्लॅन्ट उभा केलाय, प्लॅन्ट उभा करायच्या आधी तुम्ही शेतकऱ्यांना 1-1.5 रुपयापर्यंत बोनस देऊ शकत होता आणि आता एवढा प्लॅन्ट उभा करून एवढं हे करून सुद्धा तुम्हाला जर गवळ्यांना बोनस वाटता येत नसेल तर त्याचा उपयोग नाही ना काही. तुम्ही कुठेतरी मॅनेजमेंटमध्ये कमी पडताय ना याचा अर्थ.
गवळ्यांची दिशाभूल करून हा सर्व पैसा यांनी यांच्या खिशात घातला.
नाही नाही, असं आम्ही म्हणू शकत नाही का खिशात घातला, पण गेला कुठं हा त्यांना प्रश्न आहे ना आमचा, बरोबर का नाही? जर तुम्ही व्यापाऱ्यांना पैसे दिले नाही, गवळ्यांना व्यवस्थित बोनस वाटत नाही, मग कर्ज पैसा गेला कुठे?
तुम्ही सर्वसामान्य गवळी म्हणून ज्यावेळेस डेअरीची जी काही वार्षिक सभा होते त्यामध्ये हे सर्व मुद्दे मांडले आहेत का?
हो, मांडले आहेत. पण विषय असा असतो का 365 दिवसांचा जो लेखाजोखा असतो तो आम्हाला 3 तासात मांडायचा असतो, 4 तासात मांडायचा असतो, तेवढा वेळ कमी पडत असतो. कारण कसं आहे, ज्यावेळेस जास्त विषय लांबणं पडला का पुढारी थोडंसं काहीतरी मध्ये डॉमिनेट करणार, आम्हाला खाली बस मारणार, तिथला दिवशी तिथपर्यंत थांबवणार, आम्ही 2 दिवसांनी तुम्हाला कागदपत्र देतो, 4 दिवसांनी कागदपत्र, त्या गोष्टीवर परत वर्षभरही काही चर्चा होत नाही. आम्हाला त्या गोष्टीवर उडवउडवीचीच उत्तरं दिली जातात.
या पंचवार्षिकला काय होईल मग?
आता बघायला गेलं तर सर्वसामान्य शेतकऱ्यांचा तर कल असाच आहे की कुठंतरी परिवर्तन घडलं पाहिजे, कारण हे थांबलं पाहिजे कुठं. तुम्हाला जर आठ वर्षे तुमच्याकडे 10 वर्षे होते, तुम्ही जर संस्थेचं जर काही हित जोपासलं नाही किंवा तिला काही नफ्यातच आणलं नाही, तर आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज एवढाच आहे का याच्यात काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.